अतिशय महत्त्वाच्या हेल्थ टिप्स. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. टीप नंबर एक, जेवण केल्यानंतर किमान दोन तास झोपू नये. लगेच झोपल्याने पोटावरची चरबी वाढू लागते. तर पोटावरची चरबी वाढू नये यासाठी ही खबरदारी नक्की घ्या. टीप नंबर दोन, सकाळी चहा पिल्याने आपला थकवा कमी होत नाही तर तो वाढतो. चहा पिल्याने प्रोस्टेट कॅन्सरचा धोका देखील वाढतो. टीप नंबर तीन, रोज आहारात अद्रकचा वापर केलाच पाहिजे. त्यामुळे सर्दी, खोकला यासारखे आजार दूर राहतात. टीप नंबर चार, आजकाल वजन कमी करण्यासाठी अनेक नवनवीन उपाय वजन कमी करण्यासाठी आपण करत असतो. तर हे उपाय केले जातात, पण कमी वेळेत वजन कमी करण्यासाठी तांब्याच्या भांड्यात पाणी प्यावे, ज्यामुळे पचनक्रिया सुधारते आणि शरीरातील अतिरिक्त चरबी कमी करण्यास मदत देखील होते. शिवाय या पाण्याचा पुरेपूर फायदा तेव्हाच होतो जेव्हा ते पाणी आठ तास त्या तांब्याच्या भांड्यामध्ये ठेवलेले असावे. तर वजन कमी करण्यासाठी ही ट्रिक्स ट्राय करून बघा. टीप आवडली असेल तर एक लाईक अवश्य करा. टीप नंबर पाच, पोट फुगणे किंवा गॅसची समस्या प्रत्येकालाच होणे हे सामान्य आहे. पारंपरिकपणे नाभीमध्ये मोहरीचे तेल लावल्याने या समस्येपासून आराम मिळतो. टीप नंबर सहा, सकाळी जास्त जेवण करा, दुपारी कमी खावे व रात्री खूप कमी जेवण करा किंवा हलके जेवण करा. असे केल्याने तुमचे आरोग्य चांगले राहील. तर निरोगी आरोग्यासाठी व शरीरासाठी ही टीप फॉलो करा. टीप नंबर सात, जर तुम्हाला दीर्घायुषी व्हावे असे वाटत असेल तर तुमचा आहार अर्धा करा आणि पाणी दुप्पट करा आणि व्यायाम तिप्पट करा आणि हसणे चौपट करा. निरोगी आरोग्यासाठी ही टीप तुमच्या जीवनामध्ये तुम्ही नक्कीच फॉलो करा. टीप नंबर नऊ, गहूचा चीक किंवा गहूचे कोंब खाल्ल्याने शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढते. अत्यंत महत्त्वाची टीप टीप नंबर नऊ, शेवग्याचे झाड तीनशेहून अधिक रोग बरे करू शकते. त्यामुळे आयुर्वेदात शेवग्याला अमृत असं म्हटलं गेलं आहे. शेवगा शेंगात लोह, कॅल्शियम, व्हिटॅमिन्स, मिनरल्स आणि प्रोटीन्स मुबलक प्रमाणात आढळतात. शेवग्याच्या शेंगा खाल्ल्याने रक्ताचे प्रमाण वाढते. हिमोग्लोबिनची कमतरता देखील शेवगा शेंग खाल्ल्याने भरून निघते. तर निरोगी आरोग्यासाठी तुमच्या आहारामध्ये शेवग्याचा नक्कीच समावेश करा. टीप नंबर दहा, खोकला येत असेल किंवा खोकल्याचा त्रास मोठ्या प्रमाणात जाणवत असेल तर अडुळशाची पिकलेली पानं आणि दोन काळी मिरी एकत्र घेऊन एक ग्लास पाण्यात त्याचा काढा बनवा. दोन ते तीन किंवा तीन ते चार दिवस हा काढा सकाळ संध्याकाळ नियमितपणे दिल्याने कितीही जुनाट खोकला असला तरी तो कमी होतो. टीप नंबर अकरा, कांदा खाणाऱ्यांचे कधीच पोट खराब होत नाही. कांदा हा पचनशक्तीसाठी चांगला किंवा उत्तम मानला जातो. टीप नंबर बारा, तुमच्या आहारामध्ये मीठ आणि साखरेचे सेवन मर्यादित असावे, कारण मीठ आणि साखरेमुळे हृदयरोगाचा धोका वाढू शकतो. टीप नंबर तेरा, लिंबाचा रस मिसळून रोज हात आणि पायावर लावल्याने त्वचा हळूहळू गोरी होऊ लागते. तर काळवंडलेली त्वचा गोरी करण्यासाठी ही ट्रिक्स फॉलो करा. टीप नंबर चौदा, जे लोक दुधी भोपळ्याचे सेवन अधिक प्रमाणात करतात त्यांना रक्ताची कमतरता कधीच भासत नाही. टीप नंबर पंधरा, एकशे साठ प्रकारचे रोग नुसत्या मांसाहाराने होतात हे नेहमी लक्षात ठेवा. उपयुक्त टीप आवडले असतील तर पटापट एक लाईक अवश्य करा. टीप नंबर सोळा, स्वयंपाक झाल्यावर अठ्ठेचाळीस मिनिटाच्या आत स्वयंपाक खावा, नाहीतर त्यातील पोषक तत्वे नाहीशी होतात. टीप नंबर सतरा, रोज सकाळी नियमितपणे तुळशीची दोन ते तीन पाने दररोज नित्यनेमाने खावीत. यामुळे तुम्हाला कधीच सर्दी, ताप, मलेरिया होणार नाही. टीप नंबर अठरा, जर तुमच्या शरीरात लोहाची कमतरता असेल तर तुम्ही अशावेळी रोज तुमच्या आहारामध्ये पोहे खावेत, तुम्हाला यामुळे आराम मिळेल. टीप नंबर एकोणीस, उभ्याने म्हणजेच उभे राहून कधीही पाणी पिऊ नये, यामुळे टाच कायमची दुखू लागते. टीप नंबर वीस, जेवताना कधीही वरतून मीठ घेऊ नये, यामुळे रक्त ब्लड प्रेशर वाढतो. अत्यंत महत्त्वाची व कामी येईल अशी टीप नंबर एकवीस, चेहऱ्यावर काळे तीळ असल्यास फुलकोबीचा रस काढून जेथे तीळ असेल तेथे मसाज करा, यामुळे चेहऱ्यावरील किंवा इतर भागावरील तीळ हळूहळू कमी होऊ लागतील. टीप नंबर बावीस, चौदा वर्षाच्या खालील मुलांना मैद्याचे पदार्थ, बिस्किटे, समोसा व इतर पदार्थ खाऊ घालू नये. तर लहान मुलांना जेवणामध्ये तुम्ही खाऊ घालताना ही टीप लक्षात ठेवा. टीप नंबर तेवीस, मासिक पाळीच्या काळात महिलांनी थंड पाण्याचे सेवन अजिबात करू नये, यामुळे मासिक पाळी अनियमित होते.
टीप नंबर चोवीस, जर तुम्हाला कमी वेळेत मजबूत आणि शक्तिशाली बनायचे असेल तर तुम्ही दररोज भोपळ्याच्या बिया खाण्यास सुरुवात करा, कारण यामध्ये झिंक खूप चांगल्या म्हणजेच मोठ्या प्रमाणात आढळते. उपयुक्त टीप आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब देखील अवश्य करा. टीप नंबर पंचवीस, ज्यांना मधुमेह आहे त्यांनी रक्तातील साखर नियंत्रणात ठेवण्यासाठी हिवाळ्यात गव्हाच्या रोटीऐवजी बाजरीची भाकरी नक्की खावी. टीप नंबर सव्वीस, केळी लवकर खराब होऊ नये म्हणून केळी हँगरला टांगून ठेवा. टीप नंबर सत्तावीस, जर तुम्हाला मायग्रेन म्हणजेच डोकेदुखीचा त्रास असेल व तुमचे सारखेच डोके दुखत असेल तर तुळशीच्या पानाचा काढा करून पिल्याने मायग्रेन व डोकेदुखीपासून तुम्हाला लवकर आराम मिळतो. टीप नंबर अठ्ठावीस, शरीरातील एखाद्या शिरेवर अतिरिक्त दाब पडल्याने हातपायाला मुंग्या येतात. तर बऱ्याचशा वेळा हातपायाला मुंग्या येण्याची हे देखील कारण असू शकतं. टीप नंबर एकोणतीस, शरीरात व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता असेल तर हातापायांना मुंग्या येतात. पचनाच्या समस्या, मळमळ होणे, थकवा येणे ही व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरतेची लक्षणे आहेत. यासाठी आहारात दूध, अंडी, मासे या पदार्थांचा समावेश केल्यास बी ट्वेल्व कमतरता दूर होते. अत्यंत महत्त्वाची टीप नंबर तीस, तरुण नेहमीच दिसण्यासाठी म्हणजेच वय कमी दिसण्यासाठी जेवताना काकडी, बीट जेवणामध्ये नक्कीच खावे व भरपूर पाणी देखील प्यावे. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.